Welcome back to my channel. आज आम्ही आलो होतो पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनाला, कारण आज आहे एकादशी. पंढरपूरला गेल्यावर आम्ही पहिला गेलो चंद्रभागा नदीला. चंद्रभागा नदीमध्ये हातपाय धुतले, मग तिथून आम्ही गेलो पुंडलिकाच्या दर्शनाला. चंद्रभागा नदीतीरी तीन अशी पवित्र स्त्रीस्थळे आहेत. महादेवाचं मंदिर आहे अमृतेश्वर, श्रीरामांचं मंदिर आहे, लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे. अशी ही तीन स्त्रीस्थळं आहेत. इथं आम्ही श्री पुंडलिक मंदिराचे दर्शन घेतले. तिथून पाठीमागे श्री पुंडलिकाचे मायबाप यांचे पण मंदिर आहे. आम्ही तिथेही दर्शन वगैरे घेतलं आणि आम्ही आता इथून जाणार होतो श्री नामदेव महाराजांच्या पायरीचे दर्शन घेण्यासाठी. इथं बघू शकता तुम्ही, अशी लोक बसलेली आहेत इकडून, इकडच्या साईडून पण आहेत. हे आणि मामी पुढे चालत होते, मी पाठीमागून शूट घेत होते. या पायऱ्यांवरून आपल्याला नामदेव पायरीचे दर्शन घेण्यासाठी जायचं होतं. इथं बघू शकता तुम्ही, लोक पाया दर्शनासाठी जात आहेत, पलीकडच्या साईडून वापस येत आहेत. पुढे गेल्यानंतर श्री द्वारकाधीश महाराजांचे मंदिर आहे. मी इथं मंदिरात मध्ये गेले, दर्शन घेतलं. खूप छान असं मंदिर आहे. द्वारकाधीश महाराजांची मूर्ती पण खूप छान आहे, बघू शकता. इथून बाहेर आल्यानंतर सगळीकडे दुकाने आहेत. इथे पण स्टॉल आहे. आपल्याला जे पाहिजे ते आपण इथून घेऊ शकतो. स्टेशनरी दुकान आहे, तुळशींच्या माळा आहेत, विठ्ठल रुक्माईच्या छोट्या छोट्या मूर्ती आहेत, छोट्या पण आहेत. तुम्ही इथे बघू शकता रांगेने दर्शन घेण्यासाठी किती गर्दी आहे. आम्ही इथून पुढे आलो. इथं तुळशींच्या माळा आहेत विकण्यासाठी. खूप छान छान माळा आहेत, तुम्ही घेऊ शकता. मामी आणि हे आहेत पुढे, तर बघू शकता तुम्ही. आता आम्ही नामदेव पायरीचे दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. इथं खूप गर्दी आहे इथं, कारण आज एकादशी आहे. आम्ही आता नामदेव पायरीच्या मंदिराजवळ आलेलो आहोत. इथे पुढेच देशपांडे बंधू यांचे महाप्रसाद व अगरबत्तीचे खूप मोठे स्टोर आहे. तिथून आम्ही श्री संत चोखोबा महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेतले.
इथून आम्ही आतमध्ये मुखदर्शनासाठी गेलो. खूप गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. आतमध्ये फोन अलाउड नसल्यामुळे आतमधून काही शूट नाही करता आलं. इथं दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्याच्या नंतर चुडे बसवावे लागतात म्हणून मामी पण इथे चुडे बसवत आहेत. मामींच्या नंतर मी पण इथे चुडे बसवून घेतले. आम्ही दोघींनी पण चुडे बसवले आणि आम्ही त्यांच्याकडूनच एक आमच्यासाठी चुड्याचा मुठ्ठा पण घेतला. त्या काकूंनी माझ्या एका हातात मोठा आणि दुसऱ्या हातात छोटा साईजमध्ये असं चुडा बसवला होता, पण ठीक आहे. इथून पुढे आम्ही गेलो या मावशींकडे. इथून आम्ही घरातील देवांसाठी छोट्या छोट्या माळा घेतल्या. इथं मामी हसत होत्या, कारण एक छोटा मुलगा होता, तो मला म्हणत होता की शूट कशाला घेतेस म्हणून, म्हणून त्या हसत होत्या. परत इथून आम्ही नंतर पुढे गेलो कुंकू घेण्यासाठी. तर मामा विचारत होते की पुड्यातील कुंकू घ्यायचं की सुट्टं म्हणून, पण मामी बोलल्या सुट्टंच घ्यायचं. इथून पुढे आम्ही गेलो धूपपात्र घेण्यासाठी आणि आम्ही इथे धूपपात्र घेतलं. यांच्याकडे अजून बऱ्याच वस्तू होत्या, पण आम्हाला धूपपात्रच हवं होतं, ते घेतलं. खूप छान आहे. आणि इथून आम्ही गणपती बाप्पाचे दर्शन घेतले आणि आम्ही आमच्या गाडीकडे जाण्यासाठी निघालो, कारण आम्हाला पुढे जाण्यासाठी उशीर होत होता. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.